आता लक्ष द्या, मराठी व्याकरणामध्ये क्रियापदाचा काळ व अर्थ हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना क्रियापद जमतं त्या विद्यार्थ्यांना क्रियापदाचा काळ आणि क्रियापदाचा अर्थ हा टॉपिक जमत असतो. सो that <clears throat> म्हणजे काळ म्हणजे काय? आता बघा, काळ या शब्दाचा अर्थ असा होतो की ज्याप्रमाणे आपण क्रियापद पाहत असतो आणि क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला क्रिया कधी घडली किंवा क्रियेची वेळ जर समजते तर त्याला आपण मराठीमध्ये काळ असं म्हणत असतो. त्याची व्याख्या रीतिशीर करत असताना ज्याप्रमाणे दिलेल्या क्रियापदावरून जसा क्रियेचा बोध होत असतो त्याचप्रमाणे क्रियापदाच्या रूपावरून क्रिया कधी घडली म्हणजेच कोणत्या वेळी घडली हे समजते, त्यालाच मराठी व्याकरणात क्रियापदाचा काळ असे म्हणतात. मग त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्रियापदाचे चार काळ पडतात, तीन काळ पडतात, मुख्य किती पडतात? तीन, आणि प्रत्येकाचे चार चार काळ पडतात. ठीक आहे, म्हणजे 4 त्रिक 12 काळ होतात. परंतु आपल्याला हे पाहत असताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आहे की साधा काळ, चालू काळ, पूर्ण काळ आणि रीती काळ या चारांचंही महत्त्व आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. पहा, आता क्रियापदाचे तीन प्रकार कोणते? वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आणि मग वर्तमानाचे चार: साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ. साधा भूतकाळ, चालू भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ. साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ. पण आपण ज्यावेळेस साधा, चालू, पूर्ण असे शब्दप्रयोग करत असतो तेव्हा आपल्याला त्याचा अर्थ समजला पाहिजे. आता बघा, साधा म्हणजे काय, पूर्ण म्हणजे काय, हे नाही, अपूर्ण म्हणजे काय, पूर्ण म्हणजे काय आणि रीती म्हणजे काय. ठीक आहे. सो क्रियापदावरून फक्त एवढाच बोध होतो, काय? क्रिया सध्या घडते. मग ती क्रिया सध्या घडत असली तरी ती वर्तमानात घडते, भूतकाळात घडते, भविष्यात घडते, पण ती क्रिया काय असली पाहिजे? सध्या घडत असली पाहिजे. त्याला आपण साधा काळ असं म्हणत असतो. जसं बा मी जेवण करतो, हे की नाही, मी जेवण केले, मी जेवण करेन, असे आपण शब्दप्रयोग करत असतो. ठीक आहे. मी अभ्यास करतो, ठीक आहे ना, मी अभ्यास केला, मी अभ्यास करेन, अशा प्रकारचे आपण एक. मी निबंध लिहितो, मी निबंध लिहिला, मी निबंध लिहीन, अशा पद्धतीची आपण वाक्यरचना करत असतो. आणि त्यावरून आपल्याला असं समजतं की वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ ते सुद्धा साधी रचना त्याच्यामध्ये असते म्हणून. सो आता चालू अपूर्ण वर्तमान काळ. चालू काळ म्हणजेच अपूर्ण काळ असतो. चालू काळ म्हणजेच काय असतो? अपूर्ण काळ असतो. म्हणजेच एखादी क्रिया ज्या काळामध्ये पूर्ण झाली नाही परंतु ती चालू आहे, याला काय म्हणतात आपण? चालू अपूर्ण काळ. म्हणजे क्रिया चालू आहे. पहा, मी जेवण करत आहे.
मी जेवण करत आहे, चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ है ना. मी जेवण करत होतो म्हणजे याचा अर्थ चालू किंवा अपूर्ण भूतकाळ आहे की नाही. आणि मी जेवण करत असेल याचा अर्थ होतो चालू भविष्यकाळ. मग आता बघा, पूर्ण म्हणजे काय? ज्या काळामध्ये एखादी क्रिया कर्त्याने केलेली क्रिया जर ती पूर्ण होत असेल, असा क्रियापदावरून आपल्याला समजत असेल तर त्याला आपण पूर्ण काळ असं म्हणत असतो. मग आता बघा, पूर्ण म्हणजे क्रिया काय पूर्ण झाली असा बोध होतो, क्रिया पूर्ण झाली. पहा, मी जेवण केले आहे म्हणजे पूर्ण झाली, ठीक आहे नाही. मी जेवण केले होते म्हणजे पूर्ण झाली, ठीक आहे नाही. मी जेवण केले असेल म्हणजेच क्रिया पूर्ण झाली. लक्षात आलं? त्याला आपण काय म्हणायचं? चालू, सॉरी माफ करा, पूर्ण काळ आहे की नाही. मग तो पूर्ण वर्तमान असेल, पूर्ण भूतकाळ असेल, पूर्ण भविष्यकाळ असेल, ठीक आहे. सो आता आपण पाहिला की रीती म्हणजे काय. आता रीती या शब्दाचा अर्थ होतो पद्धत, है की नाही. म्हणजे एखादी क्रिया सतत घडत आहे असा बोध होत असेल तर त्याला रीती काळ असे म्हणतात. ती क्रिया जर वर्तमान काळात सतत घडत असेल तर त्याला रीती वर्तमान काळ म्हणतात. ती क्रिया भूतकाळात सतत घडत असेल तर त्याला रीती भूतकाळ असे म्हणतात. ती क्रिया भविष्यकाळात सतत घडत असेल तर त्याला रीती भविष्यकाळ असे म्हणतात. म्हणून आपल्याला हे सर्वात महत्त्वाचं समजणं गरजेचं असतं. पहा, मी क्रिकेट खेळत असतो, this is my hobby, ती माझी सवय आहे आणि मी ते सोडणार नाही. लक्षात आलं का? म्हणजे ती रीत आहे, माझी पद्धत आहे, है की नाही. मी क्रिकेट खेळत असतो, मी क्रिकेट खेळत असे, मी क्रिकेट खेळत जाईन, सोडणार नाही, म्हणजे ती सतत क्रिया करत राहील असा ज्यावेळेस बोध होतो त्यावेळेस त्याला आपण काय म्हणत असतो, कोणता काळ म्हणत असतो? रीती काळ असं म्हणत असतो. आता बघ, आपण इथं बघितलं, तुम्हाला समजा हे एक वाक्य दिलेलं आहे मी, याच्या जागी साधं आपण साधी क्रियापदे चालवायला जरी शिकलो तरी आपल्या लक्षात येतं. पहा, समजा इथं दिलं तुम्हाला उठतो क्रियापद दिलं, उठतो. पहा, हे वर्तमान काळातलं क्रियापद आहे, है ना. मी उठतो, मी सकाळी उठतो, लक्षात आलं? मी सकाळी उठतो, बरोबर, साधा वर्तमान काळ, ठीक आहे नाही. मी सकाळी जागायचा चालू वर्तमान कसा कराल?
सकाळी उठलो.
मी सकाळी उठत आहे, बरोबर आहे, अजून उठला नाही.
सकाळी उठलो. मी सकाळी उठलो.
आणि मी सकाळी उठलो आहे म्हणजे उठला, लक्षात आलं? आणि मी सकाळी उठत असतो म्हणजे माझी काय आहे ती पद्धत आहे, लक्षात आलं का? आता इथं काय करसाल? मी सकाळी
सकाळी उठलो.
उठलो होतो, है की नाही. आता उठलो होतो म्हणजे पूर्ण काळ झाला तो, आणि उठत होतो म्हणलं की अपूर्ण काळ झाला, है की नाही. लक्षात आलं का? म्हणजे प्रत्येक, आता कोणतंही क्रियापद घ्या, समजा आता हसतो क्रियापद घेतलं, करा बरं, हसतो हसला, हसेन, हे लहान अक्षरात. हसतो, हसला, हसेन. खातो, खाल्ला, खाईल. जातो, गेला, जाईल.
जाईल.
हे की नाही? म्हणजे याचा अर्थ असा, होता म्हणलं की भूतकाळ, वॉज, आणि इज म्हणलं की वर्तमान काळ. लक्षात आलं का? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला काही क्रियापदे दिलेली असतात, ती क्रियापदे सुद्धा चालवता आलेली पाहिजेत. समजा उदाहरणार्थ आपण असं घेतलं, मी पुस्तक वाचतो, हे साधा वर्तमान काळ आहे, बरोबर आहे? मी पुस्तक वाचतो, त्याचा आपण जर केलं मी पुस्तक वाचत आहे, कोणता?
चालू.
चालू वर्तमान काळ. मी पुस्तक वाचले आहे, पूर्ण वर्तमान काळ.
पूर्ण.
मी पुस्तक वाचत असतो, हे काय आहे?
वाचत.
रीती वर्तमान काळ. हेच वाक्य आपण जर इकडे घेतलं, मी पुस्तक वाचले, साधा भूतकाळ. मी पुस्तक वाचत होतो, चालू भूतकाळ.
चालू.
मी पुस्तक वाचले होते, पूर्ण भूतकाळ.
पूर्ण.
आणि मी पुस्तक वाचत असे, हे झाला रीती भूतकाळ. आता साधा भविष्यकाळ घ्या. पहा, मी पुस्तक वाचेन, मी पुस्तक वाचेन, ठीक आहे, साधा भविष्यकाळ.
साधा भविष्यकाळ.
मी पुस्तक वाचत असेल, लक्षात आलं?
जाईल.
चालू अपूर्ण वर्तमान काळ. आणि मी पुस्तक वाचले असेल, हे झाला पूर्ण भविष्यकाळ.
पूर्ण.
आणि मी पुस्तक वाचत जाईन, हा झाला रीती भविष्यकाळ.
रीती भविष्यकाळ.
म्हणजेच आपल्याला या पद्धतीने याच्यावर काय, आता हे जे साधा आहे हे येत आहे, परंतु कधी कधी काय असतंय, काळामध्ये तुम्हाला अशी क्रियापदे न येता जी काही युनिव्हर्सल ट्रूथ असतात किंवा काही गोष्टी सतत घडणाऱ्या असतात. जर तुम्हाला म्हणलं सूर्य पूर्वेला उगवतो, हे वैश्विक सत्य आहे, हे वैज्ञानिक सत्य आहे. म्हणजे वैश्विक सत्य, वैज्ञानिक सत्य, त्रिकाळबाधित सत्य, ह्या ज्या घटना असतात ह्या नेहमी वर्तमान काळामध्ये दर्शवायच्या असतात. इतिहासात घडलेल्या घटना सुद्धा वर्तमान काळात सांगत असेल तर त्या सुद्धा वाक्याचा काळ हा वर्तमान काळ होत असतो. म्हणून जर आपल्याला काळ डिटेलमध्ये शिकायचा असेल तर ते आता आपण समोर पाहू, हे लिहून घ्या.